आणि आता घेऊया मुंबईच्या महाराजाचं दर्शन. मुंबईतील सायनमध्ये गणेशोत्सवात वाराणसीच्या घाटाचा देखावा साकारण्यात आला आहे. पॉल नावाच्या कलाकारानं हा देखावा साकारला असून प्लास्टिक संपवा हा संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. स्वच्छता अभियान आणि किनाऱ्यावरील मंदिरं ही दृश्य तिथे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
गणेशोत्सव जवळ आले की सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे की यंदा बाप्पाचं स्वागत कसं करायचं आणि त्याच्या स्वागतासाठी नेमकं कुठलं खास डेकोरेशन करायचं. आज मी आली आहे पॉलच्या लाडक्या बाप्पाकडे आणि आपण इथे पाहू शकता की त्याने पर्यावरणाच्या दृष्टिकोनाने एक देखावा तयार केला आहे. से नो टू प्लास्टिक ही त्याची यंदाची संकल्पना आहे आणि त्याच दृष्टिकोनाने त्याने वाराणसी उभी केली आहे. छान बाप्पा बसला आहे जो बोटीतून सर्व जे प्लॅस्टिक नदी नाल्यांमध्ये अडकलेलं आहे ते बाहेर काढतो आहे आणि त्याच्यासोबत जी मूषक जी त्याची सेना आहे ती देखील सज्ज झाली आहे त्याच्या मदतीसाठी. अत्यंत वेगळा असा हा देखावा आहे आणि पॉलचा जो लाडका बाप्पा ज्याने साकारला आहे तो पॉल इथे माझ्यासोबत आहे. आपण त्याच्यासोबत संवाद साधूया. पॉल, काय सांगशील, ही संकल्पना नेमकी कशी सुचली? कारण का से नो टू प्लास्टिकच्या अनुषंगाने तू वाराणसी उभी केली आहेस.
नमस्कार, मी फ्रँकलिन पॉल, पॉलचा लाडका प्रस्तुत no pollution is the only solution, say no to plastic. म्हणजे दरवर्षी आपण एक नवीन कॉन्सेप्ट दरवेळेला घेऊन येतो. तर याही वर्षी आपण विचार केलेला की एन्व्हायरमेंटलबद्दलसुद्धा आपण हे इश्यू घेऊन लोकांना अवेअर करू. तर आपण या देखावात आपण या पॉल्युशनबद्दल अवेअर केलं आहे.
ही जी संकल्पना आहे से नो टू प्लास्टिक ती तुला कशी सुचली? कारण का इतरही अनेक विषय आहेत, मग हाच एक विषय का?
रिसेंट रिसर्चनी फाइंड आउट केलं आहे की each and every human body contain microplastic. तर हे लोकांना जेव्हा जाणीव येणार, अवेअर येणार की आपण जे प्लास्टिक बाहेर ते करतायत ते आपणसुद्धा आता इंटरनली घेतो आहे, तरी ते कुठेतरी अवेअर होतील, कुठेतरी त्यांनाही काळजी घेता येईल आणि आपण हे लवकरच प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल, तसंही आपली अवेअरनेस आहे.
मग वाराणसी का नेमकं? इतरही क्षेत्र असतील, मग वाराणसी नेमकं निवडण्यामागचं तुझं कारण, तुझी थॉट प्रोसेस काय होती?
हो, जसं की इंडियनचे मेन जे मोर मेजर वॉटर बॉडीज आहेत, यमुना, गंगा, तर या गंगा म्हणून आपण हे घेतलं आहे देखावामध्ये.
हा तू देखावा तुझा आम्हाला समजवू शकशील का, समजावून सांगू शकशील का आमच्या दर्शकांसाठी की हे नेमकं काय आहे? ह्या ज्या इतक्या सगळ्या बोट्स उभ्या केल्या आहेत त्याच्या मागे देखील काही कारण आहे, तर ते समजवू शकशील का?
जसे की तुम्ही बघू शकता की प्लास्टिक फिशर म्हणून एक जर्मनी कंपनी आहे. हे लोकांनी इथे इनिशिएटिव्हसाठी आलेत, जे आपण इथे कसंही आपण कसं काम करताना दाखवलं आहे त्यांचा रोल प्ले वगैरे. मग आपला गव्हर्नमेंटचा नमामी गंगा म्हणून एक प्रोजेक्ट आहे, ते सुद्धा आपण इथे प्रोजेक्ट केलं आहे सर्व या गोष्टी. मग आपले जे काय आर्मी जिथे डिप्लॉईड झाले ते काय ते बारीक डिटेलिंगमध्ये त्यांचं कामं कसे चालले आहेत ते सुद्धा आपण इथे आपल्या देखावात पोर्ट्रेट केलं आहे.
ही एक काहीतरी बोट आहे, तू म्हणालास की ही चालते देखील तू म्हणालास, तर मग ही प्लीज आम्हाला चालवून दाखवू शकशील का?
हो.
तर
मग यांचं काम काय आहे नेमकं?
हे बेसिकली जे जे काय कचरा वगैरे जे साठतोय आपल्या रिव्हर बॉडीमध्ये ते क्लिनिंग करतात, ते एकत्र घेऊन ते आपलं डंप करतात त्यांच्या मशीनमध्येच. तर ते कलेक्ट करतात कचरा वगैरे सर्व गोष्टी.
खूप युनिक आणि वेगळ्या गोष्टी आहेत, कारण का आपण जर हा संपूर्ण देखावा पाहिला तर मग ह्याच्यामध्ये जिवंत मासे देखील सोडण्यात आले आहेत. म्हणजे पाणी आहे, फिश टँकमध्ये मासे देखील सोडण्यात आले आहेत. म्हणजे जिवंत देखावा ज्याला म्हणतो त्याचं हे खूप छान आणि उत्तम उदाहरण आहे. आपण डिटेलिंग जर पाहिलं इकडच्या तर मग इथे स्मशान घाट ज्याला आपण म्हणतो ते देखील दाखवलंय आणि खाली अगदी छोट्या छोट्या काड्या वापरून एक स्मशानभूमीचा जो म्हणतो की जो देखावा आहे, स्मशानभूमी दाखवण्याचा इथे पूर्णपणे जो प्रयत्न केलाय तो इथे आपला सफल झालेला दिसतोय. आणि अगदी बारीक बारीक गोष्टी म्हणजे प्लास्टिक असेल, कचरा असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जी सेना आहे बाप्पाची ते म्हणजे उंदीर, त्यांना इथे रूप देण्यात आलं आहे. कारण का एरवी जर इतर ठिकाणी आपण पाहिलं तर मग माणसांचे स्टॅच्यूज उभे केले जातात, माणसं उभी केली जातात. पॉल, तुझी यामागची थॉट प्रोसेस काय होती, माणसं न लावता उंदीर इथे लावणं?
ganpati म्हणलं की मूषक, मूषकचं जे रोल प्ले असतं बाप्पांचं, तर ते आपण दाखवलं की जे युनिवर्स आहे, जे गणपतीच्या पॅरलेल युनिवर्स कसं दिसणार, कसं काय, आणि बाप्पा आणला म्हणजे की सेना, तर उंदरांची जी सेना आपण मूषकचं दाखवलं आहे रोल प्लेमध्ये.
एक वन लाईनर सांग मला शेवटचं, की आता तू नेमका लोकांना काय संदेश देशील?
मी हेच अवेअर करेल की से नो टू प्लास्टिक्स. जेवढं आपण प्रिझर्व करता येईल एन्व्हायरमेंटलला तेवढंही आपण सुद्धा प्रिझर्व होतील पुढच्या पिढी यांना व पुढच्या आपल्या एन्व्हायरमेंटलला आपणही काळजीपूर्वक घेऊन आपण हे सॉल्व केलं पाहिजे.
अगदीच आपण पाहतोय की पर्यावरणाला वाचवण्यासाठी जो हा प्रयत्न आहे तो त्याने या देखाव्याच्या माध्यमातून दाखवला आहे आणि नागरिकांना देखील आवाहन केलं आहे की जो प्लॅस्टिक तुम्ही वापरत आहात त्याचा कमीत कमी वापर करा, कारण का पर्यावरणासाठी ते खूपच हानिकारक आहे. आणि कसं काम केलं जातं प्लॅस्टिक काढण्याचं ते देखील हा एक जिवंत उदाहरण त्याने या देखाव्याच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.